नमस्कार शेतकरी मित्रांनो, kusum solar pump योजना योजनेअंतर्गत भरपूर अशा नवीन नवीन कंपनी आल्या आहेत. त्यातीलच कंपनी ओसवाल कंपनी. भरपूर सारे शेतकऱ्याचे प्रश्न होते की ही कंपनी चांगली आहे का, सर्व्हिस कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. या कंपनीचं स्ट्रक्चर किती आहे, तीन एच पीचं, तीन एच पीचा हेड किती फुटापर्यंत पाणी मारू शकतं, याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे स्ट्रक्चर आहे, स्टार्टर अशा प्रकारे तो ओसवाल कंपनीचं तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तीन एच पीचे हे सेटअप आहे. पाचशे वीस वॅटची एक प्लेट आहे. अशा सहा प्लेट आहेत मित्रांनो. अशा प्रकारे अतिशय मजबूत असं स्ट्रक्चर आहे. शेतकरी मित्रांनो, दिवसभर झाले मोटर चाललेली आहे बोरची. दोनशे दहा फुटावर हा ओसवालचा पंप सोडलेला आहे. पाहू शकता तुम्ही पाणी. सकाळी नऊ वाजल्यापासून पंप चालू आहे. आता टायमिंग बघा तुम्ही, चार वाजलेले आहेत.